गुरसाळे गावचे युवा सरपंच, लोकनियुक्त सरपंच दीपक शेठ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज गुरसाळे येथे विविध उपक्रम आयोजन करण्यात आलेला आहे आणि यामध्ये नेत्ररोग तपासणी शिबिर, त्याच्यानंतर गुरसाळे गावातील जिल्हा परिषद सर्व प्राथमिक शाळांना वह्या, पेन व खाऊ वाटप, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, त्याच्यामध्ये त्यांना आधाराची काठी हा उपक्रम साजरा करण्यात आला आहे. त्याच्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रमही साजरा करण्यात आलेला आहे पूर्ण सगळ्या ह्याच्यामध्ये गावामध्ये. त्याच्यानंतरच्या ह्याच्यानंतर आता एक वृद्धाश्रमाला खाऊ वाटपाचाही कार्यक्रम आहे. अशा लोकनियुक्त सरपंचाचा वाढदिवस अनावश्यक खर्च न करता एक सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात येत आहे. हा सर्व उपक्रम साजरा करण्यासाठी दीपक शेठ शिंदे मित्र परिवार पूर्ण ह्याच्यामध्ये काम करत आहे. त्यांना वाढदिवसाच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देण्यात येत आहे.
आज गुरसाळे गावामध्ये लोकनियुक्त सरपंच दीपक शेठ शिंदे यांचा 44वा वाढदिवस, ते 43 वर्ष पूर्ण होऊन 44मध्ये पदार्पण करत आहेत. त्यांनी काय केलं की विधायक अशा प्रकारचे उपक्रम आपल्या गावामध्ये कसे राबतील, त्यांची मित्र कंपनी भरपूर आहे आणि त्या मित्रांनी असं आयोजित केलं की गावामध्ये वृक्षारोपण झालं पाहिजे, ज्याला दृष्टी कमजोर झाली त्याच्यासाठी डोळ्याचा आजार आहे त्याच्यासाठी शिबिर आयोजित केलं पाहिजे, शाळेमध्ये वही पेन वाटप असेल त्यांना वही पेन दिला पाहिजे, असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम. तसेच नुसतं एकाच शाळेत नाही तर आमच्या शाळेत केंद्र शाळेमध्ये 5 शाळा अंडर येतात, त्या पाचही शाळेमध्ये साहित्य वाटप आणि खाऊ वाटप करण्यात येणार आहे. असे विविध उपक्रम आणखीन पुढं वृद्धाश्रमामध्ये खाऊ वाटप देण्यात येणार आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आमच्या गावाच्या वतीनं, त्यांच्या मित्रकंपनीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्यांना पुढच्या आयुष्यासाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं उदंड आयुष्य लाभो आणि त्यांना उत्तरोत्तर अशीच प्रगती होत जावं अशी मी सदिच्छा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं देतो.
आज गुरसाळे गावचे लोकनियुक्त सरपंच व युवा नेते दीपक शेठ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम सर्व मित्रमंडळीच्या वतीने घेण्यात आलेला आहे व त्यांना आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने त्यांना उदंड आयुष्य लाभो हे आम्ही प्रार्थना करतो व त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. दीपक शिंदे म्हणजे असे माणूस आहेत की ज्यांना कोण आधार नाही त्यांचा आधार होतात, ज्यांना कोणी म्हणजे कोणाचं बांध बांधवरे असू द्या काय असू द्या तिथे धावून जाणारा माणूस आहे, म्हणूनच त्यांचं. आणि त्याच्यापेक्षा एक बोलायची गोष्ट म्हणजे अशी की कोरोनाचा काळ होता, कोरोना या काळात ह्या माणसाने दिवसाची रात्र केली. त्यांच्याबरोबर गुरसाळे गावचे नूतन ग्रामपंचायत सदस्य रामेश्वर माने असतील, संतोष अण्णा शिरतोडे असतील, या सर्वांनी साथ दिली. अशा माणसांना आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व त्यांना उदंड आयुष्य लाभो.